त्यांनी आपल्याला मोर्चापासून परावृत्त व्हावं असं रमेश बारसकर यांच्या नावाने दिले. आम्ही आता म्हणतो ते जिल्हाधिकाऱ्यांकडे द्या ना. हा ठीक आहे ना, जिल्हाधिकाऱ्यांची बैठक लावायची ना. हा बरोबर, बैठक लावणार. त्यांनी असं निवेदन दिलेलं आहे. मोहोळ रमेश बारसकर, प्रथम नगराध्यक्ष, मोहोळ नगर परिषद मोहोळ आणि मोहोळ तालुका बचाव संघर्ष समिती मोहोळ. विषय अनगर येथील अपर तहसील कार्यालय रद्द करण्यात यावे या मागणीसाठी मोहोळ ते मंत्रालय असा मोर्चा काढणार असल्याबाबत तहसीलदार तथा तालुका कार्यकारी दंडाधिकारी मोहोळ यांनी आपल्याला ते पत्र दिलेलं आहे. त्याचा संदर्भ पोलीस स्टेशनच्या पी आयचा आहे. उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की अनगर येथे नव्याने मंजूर करण्यात आलेले अपर तहसील कार्यालय रद्द करण्यात यावे या मागणीसाठी मोहोळ ते मंत्रालय असा मोर्चा काढणार असल्याबाबतचे संदर्भीय पत्राद्वारे कळवण्यात आले आहे. अनगर येथील अपर तहसील कार्यालय रद्द करण्यात यावे या मागणीसाठीचे निवेदन माननीय शासनास पाठवणे कामी माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांच्याकडे सादर करण्यात आले आहे. तसेच माननीय मंत्री महोदयांसोबत बैठका लावण्याबाबत आपले निवेदन माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांचे मार्फत माननीय शासनास पाठवण्याबाबत विनंती करण्यात येईल. तसेच माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे रीट याचिका क्रमांक अन्वये याचिका दाखल करण्यात आली आहे. सदर बाब ही न्यायप्रविष्ट आहे. तरी आपण दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीस रोजी मोहोळ ते मुंबई मंत्रालयाच्या मोर्चापासून परावृत्त व्हावे असे ते पत्र. आता आम्हाला एक अपेक्षित आहे, हे पत्र आम्ही स्वीकारतो, पण दुसरं एक आम्हाला पत्र तुमच्याकडनं अपेक्षित आहे. ते मगाशी तहसीलदार साहेबांबरोबर माझं बोलणं झालं होतं की आम्हाला मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी बचाव संघर्ष समितीच्या करता बैठकीच्या करता वेळ दिलेली, तसा आदेश त्यांनी त्या पत्रावर धनंजय महाडिक यांच्या खासदार धनंजय महाडिक यांच्या पत्रावर त्यांनी आदेश जो आहे तो दिलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री, महसूल सचिव, अपर मुख्य सचिव, त्याचबरोबर विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि आपले स्थानिक आमदार यांच्या समोर बचाव समितीचे पदाधिकारी यांची एक संयुक्त बैठक लावणार अशा पद्धतीचं आदेश त्यांनी केले. हे पत्र इनवर्ड पण झालं. ती फक्त बैठक आम्हाला मुख्यमंत्री कार्यालयाकडनं लावून द्यावी. हे कोण करू शकतं? जिल्हाधिकारी करू शकतो, बरोबर आहे. आम्ही राजकीय पातळीवर प्रयत्न करतोय, परंतु इथं विद्यमान लोकप्रतिनिधी तालुक्याचा आमदार जो आहे सत्ताधारी पक्षाचा आहे आणि तो त्या ठिकाणी या संदर्भामध्ये जाऊन विरोध करतो. त्यामुळे हे आंदोलन दिवसेंदिवस वाढतच चालतं. त्याच्याकरता काय गरजेचं आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी पुढाकार घ्यावा. मुख्यमंत्र्यांचे जे मुख्यमंत्री कार्यालयाचे मुख्य सचिव आहेत शहर साहेब, बरोबर, त्यांना चर्चा करून जे आदेश मुख्यमंत्र्यांनी बैठक लावण्याचे दिले ते आठ दिवसाच्या आत ती आमची बैठक तेवढी मुंबईला लावून द्यावी आणि त्याच्याकरता एक जिल्हाधिकाऱ्यांनी आमची बैठक लावावी. ठीक आहे, हे मला एक पत्र तुम्ही या संदर्भातलं उद्याच्या काढून द्या की जिल्हाधिकाऱ्यांच्या सोबतची बैठकीची कुठल्या दोन दिवसांना तीन दिवसांना कधी लावताय, रविवारी लावली चालते आम्हाला काय अडचण.
थांब रे जरा.
कुठल्याही दिवशी आम्हाला एक चार आठ दिवस चार पाच दिवसात कलेक्टर साहेबांची वेळ घेऊन आमच्या समितीच्या लोकांना आम्हाला त्या ठिकाणी बैठकीसाठी वेळ द्यावी, हे एक पत्र आम्हाला काढून द्यावं. आता पत्र घेताना एक फोटो घ्या.
जरा थोडं मागे सारखा, इकडचे थोडं सारखा मागे.
दुसरं असं पत्र घ्या, पत्र घेते तात्काळ.